नमस्कार, मी संतोष तळपे, सरपंच, लोकनियुक्त घंगाळदरे. संदीप भाऊ, यासाठी आम्ही मीडियासमोर आलेलो आहे की मागील 4 दिवसापूर्वी चंद्रकांत मोगाजी तळपे, माजी सरपंच घंगाळदरे यांनी आपल्याकडे एक मुलाखत प्रसिद्ध केलेली आहे. गावच्या सरपंच पदाविषयी व गावात जे सुधारणा झालेल्या आहेत, गावात जी कामं झालेली आहेत, त्याच्याविषयी त्यांनी माहिती प्रसारमाध्यमांकडे दिलेली आहे. त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही या ठिकाणी हजर आहोत. तर माजी सरपंच चंद्रकांत मोगाजी तळपे यांनी प्रथमतः 15 वर्षे मी सरपंच होतो असं सांगितलेले आहे. त्यामध्ये त्याच्या अगोदर नामदेव अनाजी तळपे ह्या गावचे सरपंच होते आणि त्यानंतर चंद्रकांत मोगाजी तळपे सरपंच झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या विकास कामं वाचून दाखवलेले आहेत की मी रस्ता कॉन्क्रिटीकरण केले, हे केलं, ते केलं. प्रामुख्याने त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी सरपंच झाल्यानंतर आमच्या गावामध्ये लघु पाटबंधारे तलाव MI tank बांधलेला आहे मी माझ्या काळामध्ये. वास्तविक पाहता संदीप भाऊ, या लपा तलावाची मागणी स्वर्गीय नामदेव अनाजी तळपे सरपंच असताना त्यावेळेसच झालेली होती आणि तो प्रस्थापित पण गावामध्ये होतं. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आत्ताचे सरपंच व बुधाजी तळपे गुरुजी या धरणाला विरोध करत होते, परंतु संदीप भाऊ, आम्हाला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचे आहे की धरण हे 2007च्या दरम्यान त्याचं भूमिपूजन झालं. ह्या भूमिपूजनासाठी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री रामराजे निंबाळकर साहेब होते, त्यानंतर ऊर्जा मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब होते, त्याचप्रमाणे या तालुक्याचे आमदार वल्लभ बेनके साहेब होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या धरणाचं भूमिपूजन झालेलं आहे. आम्हाला सांगायचं आहे की आमच्या जमिनी त्यामध्ये 50 ते 60 शेतकऱ्यांच्या जमिनी त्या धरणामध्ये जात होत्या. त्यामध्ये 9 ते 10 शेतकरी हे भूमिहीन होत होते. त्या काळामध्ये गावाची अशी मागणी होती का गावाच्या मर्यादित आणि आपल्या गावातील लोकांचं जास्त नुकसान होणार नाही यासाठी बुधाजी तळपे गुरुजी आणि आम्ही संबंधित शेतकरी त्या धरणासाठी वारंवार प्रयत्न करत होतो का गावाच्या दृष्टीने गावाच्या लोकसंख्येच्या मर्यादेप्रमाणे धरण व्हावं अशी आमची मागणी होती. त्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो आणि त्यांनी सांगितलेलं आहे की वारंवार हे धरण बंद करण्यासाठी जायचं, परंतु असं कुठल्याही प्रकारचं काही नव्हतं. परंतु आमची एकच मागणी होती, गावात जर धरण झालं तर लोकांचं योग्यरित्या पुनर्वसन झालं पाहिजे आणि लोकांना योग्य तो मोबदला भेटला पाहिजे. आमची त्या धरणामध्ये घरं जात होती. मी त्या धरणाचं उद्घाटन होत असताना सभेमध्ये धरणग्रस्तांची बाजू मांडलेली होती आणि त्या धरणाचा विषय झाल्यानंतर वरसुबाई मंदिर, आमच्या गावामध्ये वरसुबाई देवस्थान आहे. वरसुबाई मंदिर हे धरण क्षेत्रामध्ये, संपादित क्षेत्रामध्ये जात असल्यामुळं त्या हे कुलदैवताचं जीर्णोद्धार करण्यासाठी की 1978 ते 80च्या दरम्यामध्ये तत्कालीन सरपंच नामदेव अनाजी तळपे यांनी देवस्थान ट्रस्ट रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि तेव्हापासून तर जवळजवळ 1998-99पर्यंत त्याचं ऑडिट पण झालेलं होतं. त्यानंतर ह्या नामदेव अनाजी वारल्यानंतर त्या गावात त्या ट्रस्टीचं कुठल्याही प्रकारे नूतनीकरण झालेलं नाही, त्याचं ऑडिट झालं नाही. त्याच्यामुळं आम्हाला 2007च्या दरम्यान ज्यावेळेस धरण झालं त्या धरणाचा मंदिराचा मोबदला हा वैयक्तिक सातबारा मालकाकडून सातबाऱ्याच्या नावाने ज्या मालकाचं रामदास विठ्ठल तळपे यांची जमीन त्या मंदिरा गट नंबर असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जमीन मोबदला भेटला आणि त्यानंतर त्या मंदिराचं काम चालू झालं. संदीप भाऊ, आम्ही यासाठी सांगतोय की वरसुबाई मंदिर हे गावाच्या दृष्टीने ते गावचं कुलदैवत होतं. हे नवसाला पावणारी वरसुबाई होती आणि त्याचा कारभार हा गाव पाहत होता. परंतु असं झालं की त्या मंदिराचे दोन गट तयार झाले का मंदिर आहे त्या जागेवरती उंचावरती बांधायचं आणि दुसरी एक जागा होती विठ्ठल लक्ष्मण तळपे यांच्याकडून घेतली, त्या ठिकाणी एक मंदिर बांधलेले आहे. आजही त्या मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही. देणगी रूपाने पैसा गोळा केला, जुन्या मंदिराचे काही पैसे असतील, परंतु जे आत्ता आपण मंदिराकडे जातो, जे अस्तित्वात मंदिर आहे त्या मंदिराचं काम बुधाजी तळपे गुरुजी व श्रावण तळपे गुरुजी व काही नोकरदार वर्गांनी त्या मंदिराचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि त्यानंतर जे अपूर्ण काम राहिलेलं आहे, दुसरं मंदिर बांधले, त्याच्यामध्ये गावाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या मंदिरावरती आज झाडं झुडपं आणि त्याचं सभामंडप सुद्धा अस्तित्वात नाही. आम्हाला याच्यातून हेच सांगायचं आहे की सरपंच साहेब जे सांगत होते की मी मंदिर बांधलं, मी मंदिर बांधलं, पण ह्यात यांचाच त्या मंदिराला विरोध होता का खालचं मंदिर बांधायचं नाही आणि गावाची श्रद्धा असल्यामुळे ते मंदिराचं काम पूर्ण झालं. दुसरा प्रामुख्याने त्यांनी विषय मांडला की गावठाण जागा आहेत, देवांडे आहेत गावामध्ये. मग संदीप भाऊ, मी आता 3 वर्ष सरपंच आहे. मला सांगायचं आहे त्याच्यातून की देवस्थान ट्रस्ट रजिस्ट्रेशन असतं, देवस्थान ट्रस्ट हयात असतं तर देवंडा हा वरसुबाई देवंडा आहे, तो वरसुबाई देवस्थान ट्रस्टच्या नावाने असता, परंतु त्याची कार्यवाही झाली नाही, त्याचं ऑडिट झालं नाही, त्याच्यामुळं आज देवस्थान ट्रस्ट आमच्या गावात हयात नाही. याचे मोठं नुकसान झालेलं आहे का आम्हाला कुठला शासकीय निधी भेटत नाही. त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी लोकांकडून वर्गण्या काढून काही पैसा गोळा करून ते मंदिराचं काम चालू आहे. अजूनही अद्याप बरंचसं काम अपूर्ण आहे मंदिराच्या बाजूचा परिसर विकास करण्यासाठी. तर त्याच्यातून आम्हाला हे सांगायचं आहे का सरपंच म्हणतात की देवंडा नाही, गावठाण नाही. मला तर आठवत नाही गावठाण ही जागा. गावठाणच्या शेजारी बाजूचे शेतकरी आहेत, त्या गावठाणचा कधी सर्वे झाला होता, नव्हता झाला. परंतु मला याच्यातून एक सांगायचं आहे की 15 ते 20 वर्ष सरपंच हे होते चंद्रकांत मोगाजी तळपे, यांनीच का त्यावेळेस गावठाणचा सर्वे केला नाही? गावच्या जागा हे म्हणतात देवंडा होता, गावच्या जागा होत्या, या जागा काढल्या नाही. मग आता आमच्या 3 वर्षाच्या काळामध्ये हे म्हणतात का ही जागा काढली पाहिजे, गावठाण काढलं पाहिजे. आता ते वैयक्तिक काही शेतकऱ्यांनी त्याच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे, ते हटवायला थोडा काळ लागेल, त्याला प्रोसेसनुसार आम्हाला हे करावं लागेल. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे मी शाळा बांधली. शाळेचं काम हे नामदेव अनाजी तळपे असतानाच त्या ठिकाणी शाळा झाली. 1 ते चौथीपर्यंत शाळा होती, त्यानंतर 1 ते 7पर्यंत शाळा झाली, 8वीचाही वर्ग चालू झाला होता. आणि त्यानंतर त्यांनी बोर्डिंग बांधायची, वसतिगृह शाळेला बांधायचा म्हणून त्यांनी 22 गुंठ्या जागासुद्धा खरेदी करून ठेवली होती नामदेव अनाजी तळपे या सरपंचांनी. नंतर त्याचा त्याचा कुठलाही पाठपुरावा या सरपंचांनी नंतर केलेला आहे. यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाचा विषय आला. आज आपण ह्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसतो. वास्तविकरित्या ग्रामपंचायत कार्यालयाची नोंद ही गावठाण या ठिकाणी आहे. हे ग्रामपंचायत कार्यालय नसून हे एक समाज मंदिर होतं आणि सरपंच चंद्रकांत मोगाजी तळपे हे झाल्यानंतर ते गावठाणमधून भगतवाडी या ठिकाणी हलवण्यात आलेले आहे. याच्यातून त्यानंतर आम्हाला एक सूचित करायचं आहे की सरपंच साहेब म्हणतात की वित्त आयोग आणि पेसा याचा कुठलाही वाचन करून आतापर्यंत सरपंच दाखवत नाही, परंतु आम्ही कायद्याच्या चौकटीत कायद्याच्या नियमानुसार बंदित अबंधित निधीचं ज्याप्रमाणे शासनाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याप्रमाणे खर्च करत आहेत. आमच्या समवेत पेसा अध्यक्ष आहेत, उपसरपंच आहेत, हे सुद्धा तुम्हाला त्याबद्दल काही माहिती सांगतील. ग्रामसभा कोरम पूर्ण होत नाही, त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये सांगितलेलं आहे की ग्रामसभा सभेला सह्या ह्या घराघरात जाऊन घेतल्या जातात. की संदीपभाई, प्रसारमाध्यमांना मी हेच सांगेल की ग्रामसभा 3 वर्ष झालं मी सरपंच झालोय तेव्हापासून कोरम पूर्ण झाल्याशिवाय आम्ही ग्रामसभा घेतच नाही. आणि उलट त्याच्या अगोदरच्या ज्या ग्रामसभा होत्या त्यांना 100 सह्यासुद्धा कंप्लीट नसायच्या, 80 70 अशा सह्या असायच्या. आणि त्याच्यातून काय व्हायचं का लोकांना बोलायला म्हणजे या ठिकाणी बोलायला ग्रामसभेमध्ये चान्सेस नव्हता. सरपंच त्यावेळेस आरेरावीची भाषा करायचे त्यावेळेस की एखादा तरुण मुलगा, वास्तविक पाहता मीच त्यावेळेस जर कोणी असा एखादा विषय मांडायला गेला, एखादी माहिती मागायला विचारली तर ते आरेरावी, तुला काय कळतंय, तू कालचा आजचा, ही अशी उत्तरं असायची. आणि आजच ते म्हणतात का आम्हाला विचारात घेत नाही सरपंच आत्ताचे. आम्हाला त्याच्यातून सांगायचं आहे, आम्ही ग्रामसभेची प्रोसिडिंग नियमाप्रमाणे करतो. ग्रामसभेची दौंडी कर्मचाऱ्यांमार्फत, प्रसारमाध्यमांच्या मार्फत पाठवली जाते, हे सुद्धा नियमानुसार करतो. काही कोणाला शंका असेल तर ते आम्ही हे करत असतो. त्यानंतर त्यांनी असा एक उल्लेख केलेला आहे की हा सरपंच हा खानदानी नसून हा याला त्या पदाच्या योग्यतेचाच नाही, असा पण उल्लेख आलेला आहे. की सर संदीप भाऊ, मी त्यांना एकच सांगेल की माझ्या खानदानामध्ये कुठलाही असा सरपंच झालेला नाही. माझा आजा पंजा चुलता हा हे बरोबर आहे, परंतु मी माझ्या आई वडील, आई निरक्षर असून वडील फक्त चौथी शाळा शिकलेले आहेत आणि मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि राज्यशास्त्र विषयामध्ये तज्ज्ञ आहे. त्याच्यामुळं मी असं मला राज्यघटनेमध्ये कुठेही वाचण्यात आलेलं नाही की हा सरपंच हा खानदानी लागतो, खानदानी कुळातून म्हणजे वंश परंपरागत असं असं कुठेही आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये अस्तित्वात नाही. म्हणून मला जनतेने आता त्यांनी निवडणुकीचा विषय काढला का निवडणुकीमध्ये यांनी गावाचं ऐकलं नाही असा एक माझ्यावरती आरोप केलेला आहे की संदीप भाऊ, याच्या अगोदरच्या एक पंचवार्षिकचा मी विषय सांगेल. त्यांची सून सरपंच होती माझ्या अगोदर 5 वर्षे. तर त्याच्यामध्ये असं गावाने ठरवलं की आपली ग्रामपंचायत ही बिनविरोध होईल. त्यावेळेस महिला आरक्षण होतं आणि गावाने सदस्य निवडले की दुसरा कोणीही इलेक्शन लावायचं नाही, प्रत्येक वार्ड वाईज सदस्य निवडले आणि गावाने सदस्य निवडल्यानंतर वरसुबाई मंदिराच्या प्रांगणात, मारुती मंदिराच्या दारामध्ये असं ठरलं की सरपंच सुद्धा हा गाव बैठकीतच निवडला जाईल. परंतु सदस्य निवडल्यानंतर माघार झाली आणि नंतर सदस्य निवडून आल्यानंतर यांनी सदस्य पळवून नेले आणि आपली स्वतःची सून सरपंच केली. त्यावेळेस गावाचा कुठलाही विचार केला नाही. परंतु माझ्या बाबतीत जो आरोप केला जातो की यांनी पोरांना तयार केले, गावाचं ऐकलं नाही, हा परंतु वरसुबाई मंदिरामध्ये बैठक बसली, त्याच्यामध्ये 5 ते 50 लोक असतील. माझ्या पक्षात 2 उमेदवार दोन सेवानिवृत्त कर्मचारीच माझ्या विरोधामध्ये उभे होते. परंतु आधीच्या पंचवार्षिकमध्ये हाही गावाची जी फसवणूक झाली की गावाला 3 लाख रुपये बिनविरोध जर झालं तर गावाला 3 लाख रुपये शासन बक्षीस देते, अशी जनतेची दिशाभूल केली होती आणि फसवणूक केली होती. त्याच्यामुळं गावाने ठरवलं आणि तरुणांनी ठरवलं का यावेळेस का इलेक्शनच लावायचं, ज्याला बहुमत मिळेल तो निवडून येईल. त्यानंतर इलेक्शनच्या पिरियडमध्ये नामनिर्देशन फॉर्म भरले. माझ्या विरोधात अजून 2 उमेदवार होते आणि त्या दोन उमेदवारांचा पराभव झाला आणि मला जनतेने बहुमताने निवडून दिलं. तेव्हापासून तर आजपर्यंत हे म्हणतात की हा सरपंच आरेरावी करतोय. त्यांनी कुठल्याही ग्रामस्थांनी माझ्या विरुद्ध तक्रार करावी की हा सरपंच असा वागतोय किंवा आरेरावीची भाषा वापरतोय किंवा यांनी कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे किंवा घरकुलामध्ये कोणाचे पैसे घेतलेले आहे, कोणाला हे मिळवून दिलेलं नाही, असाही कुठलाही प्रकार नाही. आजही आमच्या गावामध्ये तसं पाहिलं गेलं तर ह्याच लोकांची हे जे काय वारसा हक्काने हे जे काय म्हणतात खानदानी आहोत आम्ही सरपंच, त्यांनीच गावाला वेठीस धरलं होतं आणि आतापर्यंत ते कारभार पाहत होते. आणि आता कुठं लोक ग्रामसभेत आपलं मत मांडतात, लोकांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. आम्ही सरपंच झाल्यापासून संदीप भाऊ आम्ही सत्तेचं केंद्रीकरण न करता सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. कुठलीही पदं ही माझ्याकडे न ठेवता गावचा आर्थिक व्यवहारसुद्धा हा माझ्याकडे न ठेवता वडीलधाऱ्या तरुण वर्गाकडे पदं देऊन टाकलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी सरपंच निवड ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे, त्याच्यावरती मी भाष्य केलेलंच आहे.
वैयक्तिक आरोप केले त्याच्यावर बोला.
त्याच्यामध्ये त्यांनी माझ्या वैयक्तिक कुटुंबावरती आरोप केलेले आहेत की हा चुलत्यांना मारतो, यांनी गावामध्ये खूप वेळा मार खाल्लेले आहेत, हा वडिलांना मारतो. मी एवढ्या खालच्या स्तराला बोलणार नाही, परंतु एकच सांगेल की मी माझ्या कुटुंबामध्ये मी फक्त एकटाच आहे, मला बहीण भाऊ कोणी नाही आणि त्याच्यामुळं मी माझ्या हिमतीने माझ्या कुवतीनुसार शिक्षण घेतलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे कोण मला 2 चुलते आहेत आणि ते 2 चुलते सोनावळे या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय आणि आमच्या आजोबांनी शेती घेतलेली आहे, ते व्यवस्थितरित्या करून खातात, आमचं सगळ्यांचं चांगलं आहे. आणि मी कुटुंबामध्ये कोणी येऊन गावातलाही कोणी सांगेल की मी एकटाच असल्यामुळं मला सरकारी नोकरीसुद्धा भेटली होती, पण आई वडिलांची सेवा करण्यासाठी मी ती नोकरी सोडून आई वडिलांमध्ये राहतोय.
आणि मी यांच्या यांच्या कुटुंबाविषयी काही बोलणार नाही. त्यांनी 2 बंगले बांधले, 2 मुलांना, ते कसे राहतात काय, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु हे सरपंच महाशय 15 ते 20 वर्ष पदावरती होते. यांनी राजकारण कशा पद्धतीने केलं त्याच्यात त्यांच्या बोलण्यातूनच येते की यांनी मार खाल्लं, ह्या केलं, हा बरोबर आहे. संदीप भाऊ, हे समाजकार्य किंवा या राजकारण क्षेत्रामध्ये उतरत असताना मला अडचणी पहिल्यापासूनच आल्या. माझ्या तरुण सहकार्यांनी, गावाने मला सपोर्ट केला. ज्यावेळेस मी नामनिर्देशन फॉर्म भरायला गेलो तेव्हासुद्धा मला सोमतवाडी या ठिकाणी यांनीच कोणीतरी गुंड पाठवून त्या ठिकाणी मला अडवून तिथंसुद्धा मारलं होतं. ही सत्य वस्तुस्थिती आहे. आणि तेव्हापासून तर आजपर्यंत यात्रा असेल, सप्ताह असेल, मागे यावर्षी यात्रेमध्ये सुद्धा यांनी यांच्याच चंद्रकांत मोगाजी तळपे यांची मुलं आणि नातवंडांनी चालू कार्यक्रमामध्ये येऊन भांडणं केली, मारामाऱ्या केल्या. गावाची 1 लाख रुपयाचे तमाशाचं पैसा आम्हाला द्यावा लागला. हे सुद्धा मोठं नुकसान आहे. हे खेदाची बाब म्हणजे की एवढ्या खालचं राजकारण अशा सुशिक्षित माणसाच्या माध्यमातून येणं हे चुकीचं आहे. आणि त्यांनी सांगितलं तालुक्यामध्ये मी अशी पदं भोगली, मी तसे पदं सोपवली आहेत. त्यामध्ये बरोबर आहे की सरपंच हा गावाचा नोकर असतो, सेवक असतो. आणि मी गेले 3 वर्ष हा सेवक म्हणून काम करत आहे. त्यांनी मालक म्हणून केलेला असेल, मला त्याच्याशी काही बोलायचं नाही. परंतु माझी तालुक्यामध्ये ओळख माझ्या गावच्या नागरिकांमुळे झालेली आहे आणि त्याच्यामुळे मी त्या गावकऱ्यांचा ऋणी आहे की गावाने मला निवडून दिलं. तसं ते स्वतः म्हणतात का मी हे पद भोगलं, ते पद भोगले, तर त्या पदाच्या बाबतीत आमचे दुंदा विरणक हे सांगतीलच की तांबा सोसायटीचे चेअरमन कशा पद्धतीने ते झालेले आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यांनी 15 ते 20 वर्ष सरपंच पद कशा पद्धतीने भोगलं आणि लोकांना कसं वेठीस धरलं, हे काही ग्रामस्थ आमचे उपसरपंच आहेत यांचे हे सुद्धा त्याच्यातून थोडं थोडी माहिती सांगतील.